विश्वास आहे. आपण 10-10, 15-15 तास एका ठिकाणी बसून राहतो, असं आपल्या सगळ्यांचं नेतृत्व संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या पवित्र ठिकाणी होत आहे, त्याबद्दल आपण टाळ्या वाजवूया. काही क्षणात
नाही नाही, इथं थांब, इथं थांब.
दादा आपल्यामध्ये येत आहे. मी दादाचा निरोप आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी थोडे या इकडच्या मंडळींना, आपल्या भावांना सूचना देतो. भावांनो, आपल्याला या सगळ्या समाजाच्या वतीनं पाय पडून आपल्याला सूचना करतो, आपण पोलीस प्रशासनाला आणि इथल्या व्यवस्थेला सहकार्य करायचं, कुठल्याही घोषणा द्यायच्या नाही, कुठून मध्ये येऊ नका. आपल्याला फक्त दादांचा आवाज ऐकायचा आहे. दादांना आपण सोशल मीडियावर सुद्धा बघतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागून, भावांनो, श्रद्धा जगाच्या पाठीवर कुठंच दिसणार नाही. आणि दादांची सुद्धा आपल्यावर श्रद्धा आहे. खरोखर आपण पात्र आहात. पडत्या पावसामध्ये सुद्धा एक कसुभरही आपली श्रद्धा ढळू दिली नाही किंवा आपला संयम ढळू दिला नाही. MSCB किंवा महानगरपालिका यांच्याकडून काही लाईट लावायचे राहिले असेल तर ते लाईट लावावे, आपल्याला विनंती आहे, कारण काही फोकस इथं बंद आहे. दादांचं आगमन. काय सूचना असेल त्या पास करा, दुसऱ्या कोण पास करा. आपला हा जो लढा आहे, हा लढा
झाली बॅटरी लावून.
अनादर होऊ नये. छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला संस्कार दिले. छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला, छत्रपती शिवरायांनी अंगावरचे कपडे सुद्धा काढून देणारा समाज छत्रपती शिवरायांच्या संस्कारात घडलेला आहे. मनोज दादा काही क्षणात येत आहे. आल्यानंतर आपला.